राम, सुप्रभात, गुड मॉर्निंग, जय शिवराय सगळ्या शेतकरी मित्रांना, जय हरी. मोडनिंब गाय बाजारातून आपण लाईव्ह आलोय. तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथला हा बाजार आहे. तुम्ही समोर बघू शकता, पोळ्याचा बाजार हा शेवटचा बाजार मोडनिंबचा पडतोय. त्यानंतर उद्या खांदेमळणी आहे आणि सोमवारी पोळा आहे. रविवारी खांदेमळणी आणि सोमवारी पोळा. तर सर्वप्रथम सगळ्यांना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. जरी दुधाला दर नसला, अनुदानाचा अजून आलंय जमा नाहीये, मागचं भेटलेलं नाही, सुरूच जमा नाही, अशी कंडिशन असली, शेतकऱ्याला संकट आहे, तरी पण शेतकऱ्याला गाय घातल्याशिवाय पर्याय नाही किंवा सांभाळल्याशिवाय पर्याय नाही. समोर बघू शकताय टॉपची गाय आहे. तर अनुदान जे मार्चचं होतं, ज्याने जे पाठीमागचं अनुदान होतं ते कोणाकोणाला भेटले आणि कोणाला नाही भेटले त्यांनी कमेंटमध्ये सांगा. आणि आता जरी सरकारने सांगितलं असेल की पाठीमागचं आणि आत्ताचं अनुदान तुम्हाला लवकर जमा करण्यात येईल, तर त्याबद्दलही कोणाला डिटेल माहीत असतील तर त्यांनी पण कमेंटमध्ये सांगा. सगळ्यांना राम राम, सुप्रभात, जय हरी, जय शिवराय मित्रांनो. आणि आता तुम्ही गाय बघताय, आता मोडनिंब बाजारातला आपण लाईव्ह चालू आहे. आता बाजार बराचसा रिकामा आहे, कारण मोठे मोठे व्यापारी तर 10-10, 20-20 गायांची दावण असती. आज तिथं रिकामा कोबा आहे, कारण गायीमध्ये त्यांना नफा मिळत नाही, शेतकऱ्यांना गाई घेणं परवडत नाही, त्यामुळे शेतकरी धडा करत नाहीत. गायींच्या किमती लाख सव्वा लाख सांगितल्यामुळे त्यांना पॉसिबल होत नाही घेणं, अशी काहीशी कंडिशन आहे. त्यातल्या त्यात आज ह्या टॉपच्या गाई बाजारातल्या तुम्हाला समोर दावण दिसते, याची आपण थोडीशी थोडक्यात माहिती घेणार आहे या दावणीची. त्याआधी सगळ्यांनी एक कमेंट आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण माहिती घेऊया. समोरचं जे कालवड तुम्हाला दिसतंय हा पॅच बघू शकता तुम्ही, बँगलोर पॅच आहे आणि चारी सडामध्ये अंतर, शिरा शिरा बघा कशा दिसतात पूर्ण कासेवरती, चारी सड सारखी आणि एकदम आडर जे आहे ते कॉम्पॅक्ट आडर आहे. तुम्हाला पाठीमागून पण दाखवतो, पायामध्ये अंतर बघू शकता आणि घोड्यासारखं एकदम ताट उभा राहील कालवड आहे. त्याला खाली सिमन फक्त साधं भरल्यामुळं खालचं जे आहे ते साधं आहे, पण वासरू बघा किती लिटर पिळेल सांगा कमेंटमध्ये. एकच नंबर. तर आपण आता यांच्या काय दर आहेत ते आपण विचारणार आहे. त्याआधी यांच्या दावणीतल्या गायी तुम्ही बघून घ्या. ही एक 2 नंबरची गाय बघा, बघू शकता, एकदम शास्त्रशुद्ध पद्धतीनं कासा यांच्या शिरासहित विथ हे बघू शकता. या 5 गायी टॉपच्या आज बाजारातल्या आहे. सर्वात प्रथम आपण टॉपच्या गायी कव्हर करणार आहे आणि त्यानंतर बाकीच्या गायी बघणार आहे. तर यांचा दर कसा असणार आहे ते आपण यांना विचारू.
दर हा मित्रांनो सांगताना 30 ते 40 हजार जास्त सांगितला जातो, पण ऍक्च्युअल तुम्ही ज्यावेळेस गाई घेता त्यावेळेस बरोबर दर तुम्हाला लावला जातो, त्या अंदाजाने दर असतो. बऱ्याच लोकांचा कमेंट येतात मला की गाईची 1.5 लाख तुम्ही किंमत सांगता, पण आता सध्या दर काय चालू आहे, तर तो दर चालू नाहीये, तर एवढ्या किमती कसं काय? तर त्याचं हे असतं की प्रत्येकाला वाटतं की आपण बार्गेनिंग करून गाय घ्यावी, मग सांगताना व्यापारी पण थोडं जास्त सांगत असतात आणि शेतकऱ्याची दावण नाही, शेतकरी पण व्यवस्थित सांगताना जरी 1 लाख 10 लाख सांगितलं तरी आता सध्या बाजाराची रेंज जी आहे ती 70-75च्या रेंजमध्ये आहे. तुम्हाला 20 लिटरची गाय 70-75 हजाराला मिळेल. आता आपण माहिती घेऊया गायींची. नमस्कार.
नमस्कार.
आज बाजारात तुम्ही टॉपच्या 5 गाया दावणीला लावलेल्या आहेत, कसं वाटतंय बाजार आजचा?
बरं.
बरं आहे. काय दरामध्ये जातील या गाय?
काय एक एक 10, एक 20, एक 25.
1.10, 1.20. आणि जर बाजार असता तर ह्याच गायी कुठं गेल्या असत्या?
एक 40, 1 4.
1.40 म्हणजे 1.5 लाखाला तरी गेले असते.
गेलं.
आता 1.10 सरासरी रेंज राहील बघा. ज्यांना कोणाला या 5 गायी पसंत पडल्या, त्यातली एक जरी पसंत पडली असली तर नंबर द्या की साहेब तुमचा.
97 67.
97 67.
28.
28.
39 49.
39 49. काय कॅपॅसिटीचे आहेत गाय दुधाला?
ही तीन 30 प्लस आहेत. ही 25.
ह्या तीन ज्या 30 प्लस या तीन आहेत आणि या 25 प्लस आहेत बघा.
नाही आहे की.
तुम्हाला प्रत्येक गाय पाठीमागून दाखवली जाईल. नंबर तुम्हाला दिलेला आहे, जर तुम्हाला पसंत पडले असेल तर नक्की कॉल करू शकता. आता आपण पाठीमागून हे बघू. हे तर आपण सुरुवातीला कव्हर केलेलीच आहे बघा. एकदम मस्त गाय बघू शकता. कॉम्पॅक्ट ऑर्डर, चारी सड एका लेवलमध्ये, शिराचं जाळं पूर्ण कासावरती बघू शकता. आणि त्यानंतर ही दुसरी गाय बघू शकता, ऑर्डर क्वालिटी. त्यानंतर ही तिसरी गाय. टॉपच्या 5 गाय आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. ही चौथी. या तिन्ही गाया 30 प्लसच्या आहेत आणि एक 10च्या आसपास तुम्हाला फायनल बसतील. बघू शकता. ही एक सगळ्यात टॉपची गाय आहे बघा, सगळ्यात मोठी. जरी मोबाईल मध्ये तुम्हाला लहान दिसत असेल तर घागरी येऊन कास आहे त्या, आणि कासांवरती असं नाही की त्या फक्त कासाच आहेत, गुडघ्याच्या वरती कास आहेत आणि शिरांचं जाळं जर त्याच्यावर बघितलं तुम्ही बघू शकता. आपल्या करंगळी एवढ्या पूर्ण शिरा आहेत कासावरती. चारी पाकी समान आहेत, तुम्हाला चारी पाक्यामधून समान दूध, चारी सडामधून समान दूध भेटणार. बघू शकता आता. आणि अशी ही दावण बाजारातली टॉपची जे आपण आता कव्हर करतोय. आपण कुठून लाईव्ह बघताय ते पण सांगा, आणि जर आपलं पाठीमागचं अनुदान ज्यांना भेटलंय त्यांनी सांगा, ज्यांना भेटलं नाही त्यांनी पण सांगा की आम्हाला अनुदान भेटलं नाही. आणि त्याच्याबद्दल आता गव्हर्नमेंट काय विचार करते ते आपण बघू. गायचा व्यवहार चालू आहे.
प्युअर जर्सी आहे, दुसऱ्या व्यताचा कालवड आहे बघा. ऑर्डर बघू शकता, एकदम देखणं
मामा पाला पिला ना हात असलं नाही काय नसतं राळा वाटा नाही ते हा रात पाला मारायची गे नाही.
शांत समाधान वासरू आहे बघा. कसं पण
2 तास फक्त पिळू नका, चाप चाप पिळलंय दार लागतं. पैसे एक दिवशी घालवा, 10 वर्ष वस्तू बदलू नका दारातली. खाली बी शिव्या पाडे.
बघू शकता. खाली पण कालवड आहे बघा. पहिल्या त्याला 12-12 लिटर दूध चाललेलं कालवड आहे. त्या त्याला किती चालेल कमेंट मध्ये सांगा. 1.10 किंमत सांगण्यात येते बघा. मालक शेवट किती पर्यंत सुटेल?
हा
कितीपर्यंत सुटेल?
सांगायला एक 10 आहे, 90ला द्यायचं फायनल त्याच्यात.
90. एक नंबर बघा. कोणाला <clears throat> व्यवस्थित पसंत पडलंय, दुसऱ्या त्याचा वासर आहे, 25 लिटरला तर कमी पडणार नाही. नंबर सांगा की.
9881168668.
8668. बघा वासरू जर कुणाच्या डोक्यात बसलं असलं तर घ्या.
साधात पाडे बघा, पेरू प्युअर बँगलोर पे.
6 बँगलोर बॅच. कसे आहेत सांगा, आज बाजारात टॉपच्या गायी आलेल्या आहेत, त्यातल्या ह्या काय आपण सुरुवातीला कव्हर करतोय, त्याच्यानंतर आपण काय पार्ट्या पण बघणार आहे, काय वेलेल्या पण बघणार आहे. चला तर मग आता लाईव्ह मध्ये बनून राहा, आपण इतर बाजार बघूया अजून कसं आहे काय. तर सगळ्यांना पोळ्यांच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना आनंदात सुखात समाधानात पोळा जावो. दुधाचं अनुदान लवकर बँकेत जमा हो हेच ईश्वरचरणी प्रार्थना. आमचं सुद्धा भेटलेलं नाहीये. काय सांगता मालक? 21. दाताला 4 दात. पहिल्या वेताच दुसऱ्यांदा आहे. 4 दात वासरू आहे बघा दुसऱ्यांदा. हे पण एक नंबर टॉप क्लास. अजून टाइम घेईल. शास्त्रशुद्ध सडाला बिडाला पायामध्ये अंतर बघू शकता, ठेपा जोरात. कमी जास्त होईल. नंबर सांगा हे.
8625
हा हा
47 5.
4725. कसं वाटतंय कमेंट मध्ये सांगा. तुमची एक कमेंट खूप मोटिवेट करते बघा. आता आपण इतर गायी बघू. हाय हॅलो राम राम नमस्कार जय शिवराय. एक कमेंट होऊ द्या आणि जसं तुमची कमेंट झाली तसं आम्हालाही पूर्ण बाजार फिरायला आणि कॉन्व्हर्सेशन होतं. बाजारामध्ये जर्शी नाव घेस तर दिसली बघा. जर्शी लवर बघू शकता. अख्ख्या बाजारामध्ये एकच जर्शी आले. कुणाकडचे? तुमचे?
ह्यांची जर्शी आहे. घरची आहे मामा?
घरचे.
किती वेंदा आहे आता?
<coughs> चौथ्यांदा.
चौथ्यांदा आहे बघा जर्शी. एकदम भारी आहे आणि सांभाळी पण चांगली. दुधाला?
दोन टायमात 20 लिटर दूध आहे.
दोन टायमाचं 20 लिटर दूध आहे बघा. फॅट डिग्री एकदम जोरात असते या गायींना. शेतकऱ्याची गाय आहे, बघू शकता पाठीमागून. अजून टाइम घेईल?
अजून 10-12 दिवस आहेत.
10-12 दिवस टाइम घेईल. काय सांगता याचं?
70,000 रुपये.
70,000. एकदम मापात मामाने किंमत सांगितली बघा. अजून व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल. जर्सी लवर मोडनिंबच्या जवळपास कोण असेल ज्याला जर्सी घ्यायची त्यांच्यासाठी एक नंबर आहे बघा. जवळ आलेली जर्सी 20ला कमी पडणार नाही, कारण कास पण त्या मापात आहे त्याची.
अजून लई कास करते, बसायला येत नाही तिला.
अजून लय कास करणार आहे. शेतकऱ्याची गाय आहे बघा, व्यापारी नाहीत काय नाही. पाहून घ्या. मोडनिंबमध्ये एकच जर्सी आली आज. आता अजून टॉपच्या HF आपण बघणार आहे. सध्या टॉपच्याच गाई कव्हर करतोय आपण. बघू शकता ही ताजी वेलेली आहे, दोन्ही वेलेल्या गाय आहेत. कसं आहे काय
ही काढा, ही ही
सांगा की काय?
भांडी नव्हतं काढा ना. कुठं आहे?
सोडा की. तीन आहेत का?
हिचं काढू, ही जर जंड घे.
चेंड गाय आहे. किती वेळ आहे?
दुसरे दुसरे दोन दोन.
दोन दात दुसऱ्यांदा आहे बघा. आदत मध्ये झाला असेल पहिलं वेत. खतरनाक. 25 प्लस, 25 प्लस चालेल आराम. दाताला दोन दात, चार दात झाले.
आता नाही, चार
बर बर बर.
ओ मामा,
25 प्लस कालवट चालणार आहे. आणि
अय पाहुणे, सोडा काय, सोडा राव, इथं जाऊ, सोडा काय, सोडा
दर काय सांगता?
सांगा 1.25.
1.25, कमी जास्त होईल.
कमी होईल काय?
नंबर सांगा की.
91 68 33 85 37.
हा. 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 37. कसं आहे वासरू कमेंट मध्ये सांगा आणि ज्यांना आवडले त्यांनी नक्की कॉल करा, भेटून जाईल. त्यानंतर आपण थोडं कालवडींचा बाजार जर तुम्हाला पाहायचा असेल तर कालवडीकडे पण जाऊ. एकंदरीत एक बाजारामध्ये रेड होस्टन आले. आपल्या इन्स्टा आयडीला तुम्ही पाहिलं असेल अजित कदम 195 ला चंद्र नावाचं एक वासरू टाकलेलं आहे. ह्या पॅच मधलं ते वासरू आहे बांड बुंड. तर काल पडलेल्या बाजारामध्ये 2,51,000 ला विक्री झाली. हे शिंगट आहे पण ह्या पॅच मधलं वासरू आणि ठेप्याला जोरात. कुणा कुणाच्याकडे हा पॅच आहे कमेंट मध्ये सांगा. मामा तुमचा आहे का? कुठलं गाव?
राजुरी.
राजुरीचं आहे बघा. ही किती चालती गाई? गाई किती चालते घरी?
पहिल्या रोज.
पहिल्यांदा आहे.
हा.
दाताला?
दोन दात आहे.
दोन दात आहे बघा. काय सांभाळलंय बघा जोरात. काय सांगता?
80,000.
80,000 फक्त. एकदम मापात शेतकऱ्याचं कालवड आहे बघा. दोन दात कालवड आहे.
बघू शकता, ठेप्याला पण भारी बसलेला आहे बघा. आणि हा कलर पॅच बघू शकता, रेड होस्टर, आयर शायर म्हणून म्हणतात, काय रेड होस्टर म्हणतात. तुमच्याकडे या पॅचला काय म्हणतात कमेंट मध्ये सांगा. पहिल्या वेताचं वासरू आहे, एकदम जोरात. जय हरी जय हरी मित्रांनो. अनुदान मिळालं नाही भेटण्यासाठी सरकारनेच काय केलं तर, कारण आपण जर तुमचा अकाउंट नंबर व्यवस्थित नसला तर एकदा चेक करून घ्या. प्रत्येकाने टॅगिंग केलंय का बघा, टॅग काढायला लागतो, ती प्रोसेस करून घ्या. आपण आलो आता कालवडीच्या बाजारामध्ये, तर कालवडीचा दर कसा असणार आहे ते आपण बघू. तुमच्याकडेच आहे, काय सांगताय सरास दर? कुठे गेले?
बाजारात आज कसं काय?
कालवड आणलंय एका मित्राने. हे मोठे मालक आहे, त्यांचं फोटो काढा, आमचं नाही. व्यवहार चालू आहे, थांबा.
व्यवहार चाललाय, पण काय दर राहील तरी आज बाजारात?
कसं आहे हार?
बोलते ते, त्यांचा फोटो काढा.
मग डॉक्टर साहेब कसं काय चुकला वाट?
नाही, ते कस्टमर आले दोघं तिघांनी ती गाय घेऊन.
बरोबर,
डॉक्टरला क्वालिटी सांगाय बोलवलंय.
तुमच्याकडेच आहे ते
बघायला आम्ही.
कालवडांच्या बाजारात आहे. तर त्याचा मालकच नाही दावणीचा, आपण इतर बघू, व्हिडिओ स्किप करू नका. हे बघा, छाती लेवलची वासर आहे ते. काय सांगितलं? दोन्हीचं 60,000. एकदम मापामापी किंमत सांगितली बघा. दिसायला देखणे बांडी बुंडी कालवड आहे ते, आणि माझावर येण्यासारखे कालवड आहे. कमी जास्त होतंय का? नंबर सांगा की.
7620 83 61 34
हा, 7620836134.
61 34.
बघू शकता कसे आहेत वासर.
आता काय ते अजून
आदत आहेत दाताला अजून, खतरनाक. दर जरा कमी झालेत का? दर कमी झाले, कमी झाले तर खरेदी विक्रीवर परिणाम पडलाय दुधाला भाव नसल्यामुळं.
झालं तर कमी झालं.
30,000ला सांगतात, कमी जास्त होईल. वासर कसे आहेत बघा, माझ्यावर येण्यासारखी वासर आहेत. कालवडींचा बाजार, मोडनिंब कालवडीचा बाजार. अजून आपण काय कालवडी बघू. नमस्कार, काय सांगितलं याचं? 20,000. बघू शकता, पॅच बदलला की किमतीला फरक पडला. 20,000 मध्ये अजून कमी जास्त होते. याचं काय सांगितलं?
15ला बघा. आणि ते मोठं?
25.
25,000. ही बुंडे आहेत म्हणून 30,000, हे शिंगटाय म्हणून 25,000. अजून त्यातनं पण कमी जास्त होते. हे दावण म्हणजे या दोन दावणी आहेत, तिथं आपण डोळं झाकून कालवडी घेऊ शकता. दाताला सगळे आदत कालवडी आहेत. नंबर सांगा की.
99 70 26 74 75.
हा. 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 75. 25,000, 15,000.
दोन दिले तुम्हाला टाकतो आता.
टाका की. 20,000. हे गुलाल तिथलाच आहे. मिस कॉल मारायचा की आला.
टाकून दिला.
हा, आणि ह्या 20-25 हजाराच्या रेंज मधल्या दोन सध्या गेलेत. कशा गेल्या 20 दोन गेलेल्या?
तुम्हाला टाकले.
टाकला का? कशा गेल्यात?
30ला जोड दिली.
30ला जोड दिली. 15-15 हजार. एक नंबर. म्हणजे एकदम मापात तुम्हाला इथून कालवडी मिळतील. नंबर आलेला आहे. एकंदरीत आता बघा तुम्ही कसा आहे बाजार. अजून एक मामा आहेत, त्यांचं आपण एक घेऊया.
काय करा तुम्ही इथं? सोडा काय ते.
हे बघा, एकदा कालवडी बघून घ्या, त्यानंतर आपण.
सोडा सोडा इथं पट्टी तिथं काय सोडा पट्टी तिथं आमच्या कशाला बांध. राम राम.
राम राम. काय सांगितलं जोडीचं?
हा बोला. जोडीचं 30,000. दोन्ही मुले आहे ती आमची.
30,000ला जोडी. दोन्ही अंगची बुंडे आहेत, जातीला चांगले आहेत.
हा, जातीला चांगली आहे ती, टक्केवारी.
बहिणी बहिणी झाल्या.
हा, दोन सारखी आहे ती.
बर, दाताला आदत.
जाता आता आहे ती, पाच सहा पाच सहा महिन्याची आहे ती.
कमी जास्त होईल काय?
हा, होईल की काहीतरी बोलल्यावर काय.
नंबर सांगा.
हा, 99 75 48 56 19.
हा. हा. 19. मोडनिंब गाय बाजार.
मोडनिंब गयाचा बाजार.
धन्यवाद.
मध्ये आधी मिळते ती संपर्क तरी.
फोन केला की भेटून जाईल, काय विषय नाही.
हा.
तर असा बाजार आहे बघा आजचा.
ते.
द्यायचं द्या मग येऊ.